आर्वी तालुका जुन्नर येथील स्वामीनगर शिवारात जितेंद्र सावळेराम भोर यांच्या तारांगण या बंगल्यात दिनांक एकवीस डिसेंबरच्या पहाटे पाचच्या दरम्यान एका बिबट्याने प्रवेश करून त्यांच्या स्वीटी या कुत्र्याला जखमी केले. खरं तर या बंगल्याला सुमारे दहा फूट उंचीचे कुंपण आहे, तरीही त्यावरून बिबट्याने उडी मारून आत प्रवेश केल्यामुळे आता नक्की करायचं काय हा प्रश्न शेतशिवारात राहणाऱ्या नागरिकांपुढे पडला आहे. आर्वी येथेच त्याच पहाटे आणखी एका बिबट्याने शिंदे खानावळ या हॉटेलमध्ये देखील अशाच प्रकारे कंपाऊंड ओलांडून प्रवेश केला. त्यामुळे आर्वी ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून तेथील नागरिक अखिल गावडे, भावेश डोंगरे, राहुल मुळे आदींनी येथे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी वनविभागाकडे केली होती. त्यानुसार वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, शंतनू डेरे आदींनी तेथे पिंजरा लावला आहे.